आकाश बायजूस या नामांकित कंपनीच्या नगरमधील शाखेत काम करत असलेल्या इसमाने विद्यार्थी आणि पालकांकडून क्लासच्या फी पोटी जमा केलेले 3,85,477 रुपये कंपनीच्या बँक खात्यात न भरता तसेच कंपनीने दिलेले 2 लॅपटॉप, 1 टॅब असा 4,75,477 रुपयांचा ऐवज घेऊन पोबारा केल्याचा प्रकार नगरमध्ये उघडकीला आला. याबाबत कंपनीचे मृत्युंजय तापेश्वर सिंग, राहणार तपोवन रोड नगर यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून सचिन भागीरथ भटाटे, राहणार गायकवाड अव्हेन्यू, प्रेमदान चौक, सावेडी याच्या विरुद्ध कंपनीचा विश्वासघात केल्याप्रकरणी भारतीय दंडविधान कलम 406, 408 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. आकाश बायजूस या नामांकित कंपनीची नगरमध्ये प्रेमदान चौक येथे गायकवाड अव्हेन्यू येथे शाखा आहे. या शाखेत सचिन भागीरथ भटाटे हा कार्यरत होता. कंपनी व्यवस्थापनाने त्याच्याशी अनेकदा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचा संपर्क न झाल्याने शेवटी कंपनीच्या प्रतिनिधीने शुक्रवारी 7 जूनला तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी nava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.